चला तर मग आपण या ठिकाणी अतिशय सोप्या पद्धतीनं पाढा कसा तयार करायचा, कारण गणित सोडवण्यासाठी पाढा हा अत्यंत महत्त्वाचा आणि उपयुक्त ठरतो. आपण वारंवार पाढे पाठांतर करतो, परंतु पाढे हे विसरून जातात. त्याचप्रमाणे आपला गुणाकार पद्धतीने आपण पाढे तयार करायची पण आपली पद्धत माहिती आहे, किंवा त्यामध्ये संख्या मिळून सुद्धा आपण पाढा तयार करतो. परंतु अतिशय एक सोपी पद्धत तुम्हाला सांगतो की अगदी कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी आपल्याला गणितीय क्रिया करताना अगदी चुटकीसरशी अगदी कमी वेळामध्ये आपण हा पाढा तयार करू शकू. तर बघा, लक्ष द्या, एक पाढा आपण या ठिकाणी समजून घेऊया. समजा इथं मी बाराचा पाढा आपण तयार करूया. बघा काय करायचं, एकक स्थानचा अंक त्यात मिळवत जायचा, दशक स्थानी जो अंक आहे तो त्यात मिळवत जायचा. एकक स्थानी किती आहे? दोन. बघा दोन मध्ये दोन मिळवा, किती झाले?
चार, सहा, आठ, दहा,
चार मध्ये दोन मिळवा, सहा मध्ये दोन मिळवले, आठ मध्ये दोन मिळवले. बघा आता दहाशी शून्य घ्यायचा, एक हातचा आला एक. परत शून्य मध्ये दोन मिळवले, शून्य दोन मिळवले चार का दोन, दोन मध्ये दोन मिळवा, चार मध्ये दोन मिळवा, सहा मध्ये दोन मिळवा, आठ मध्ये दोन मिळवा, दहाशी शून्य हातचा आला एक.
चार, दोन, चार, सहा, आठ, दहा, एक,
चला आता दशक अंकाकडे, दशक स्थानचा जो अंक आहे एक, या तोच मिळवत जायचा फक्त. एक मध्ये एक मिळवा, दोन अधिक एक, तीन अधिक एक, चार अधिक एक, सहा कोण म्हटलं?
दोन, तीन, चार, सहा, पाच,
चार अधिक एक पाच आणि हातचा इकडला एक सहा, सहा अधिक एक सात अधिक एक आठ अधिक एक नऊ अधिक एक दहा अधिक एक अकरा आणि हातचा एक बारा.
सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा,
हे बघा अगदी कमी वेळात आपला बाराचा पाढा तयार झाला. बारा एक बार, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सत्तर बहात्तर, बारा सत्तर चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, बारा नऊ एकशे आठ, बारा दहा एकशे वीस.
एकशे वीस,
आता हा आपला पाठ होता म्हणून आपला कळाला आहे की नाही. असा जो सोपा पाढा आहे तो तर आपला पाठ असतो, पण मोठा पाढा याच्यापेक्षा आपण कोणताही मोठा पाढा असू द्या, आपण तो या पद्धतीनं सहज कमी वेळामध्ये तयार करू शकतो. चला पुढे एक पाढा बघूया आपण आता. चोवीसचा पाढा समजा, याच्यापेक्षा मोठा पाढा. चोवीस घ्या, छप्पन घ्या, पन्नास घ्या, साठ घ्या, कोणताही घ्या, आपण अगदी कमी वेळात हा पाढा तयार करू शकतो. चोवीसचा पाढा आता एक स्थानी कोण आहे? चार. चार मध्ये चार मिळवत चला, बाकी काहीच करायचं नाही आपल्याला. चार मध्ये चार मिळवले, चार आणि चार आठ आणि चार बारा, बाराशे दोन हात चाला एक, दोन आणि चार सहा, सहा आणि चार दहाशे शून्य हात चाला एक.
आठ, बारा, एक, सात,
परत त्याच्यामध्ये चार, फक्त चार मिळवत जायचं, बाकी करायचं काही नाही. याच्यात चार मिळवले चार, याच्यात चार मिळवले आठ, आठ मध्ये चार मिळवले बारा, बारा मध्ये सॉरी दोन मध्ये चार मिळवले सहा आणि सहा मध्ये चार मिळवले दहा, हात चाला एक.
चार, आठ, बारा, दहा, एक.
बघा फक्त हातचा आपल्याला ध्यान ठेवायचा की एकक स्थानच्या ठिकाणी एकक स्थानचा अंक आला पाहिजे, एवढंच लक्षात ठेवायचं, बाकी काय करायचं नाही आपलं. बघा चार मध्ये चार मिळवले आठ, आठ मध्ये चार मिळवले बारा, म्हणजे इथं बारा दोन घेतला, इथं पण आपला हातचा एकच होतो. बघा आलं लक्षात, फक्त हातचा लक्षात ठेवायचा. चला पुढे आता एकक स्थानी, सॉरी दशक स्थानी दोन मध्ये दोन मिळवले चार, चार मध्ये दोन मिळवा सहा आणि हातचा एक सात, सात आणि दोन नऊ, नऊ अधिक दोन अकरा आणि हातचा एक बारा, बारा अधिक दोन चौदा, चौदा अधिक दोन सोळा, सोळा आणि दोन अठरा आणि एक एकोणावीस, एकोणावीस अधिक दोन एकवीस, एकवीस अधिक दोन तेवीस आणि हातचा एक चोवीस.
चार. सहा. आठ. नऊ. बारा. ते चौदा. सोळा. अठरा. एकोणावीस. बा एकवीस. तेवीस. चोवीस.
झाला तयार आपला चोवीसचा पाढा. चोवीस एक चोवीस, चोवीस दोन अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चोवीस शहाण्णव, चोवीस पाच एकशे वीस. असा कोणताही पाढा आपण चुटकीसरशी करू शकतो. आता आपला तयार केलेला पाढा बरोबर आहे की नाही, आपल्या रेग्युलर मेथडनं आपण चेक करूया. बघा समजा आता तेवीस सख, तेवीस सख म्हणजे तेवीस गुणिले सॉरी चोवीसचा पाढा आपला आहे की नाही, चोवीस गुणिले सहा, चोवीस सख किती होतात चेक करा. आता सहा दहा पर्यंत पाढे आपले पाठ असतात म्हणून आपण हे चेक करू शकतो. साई चौक चोवीसला चार, हात चार दोन, सहा दुने बारा आणि हातचे दोन चौदा, म्हणजे चोवीस सख किती यायला पाहिजे एकशे चौवेचाळीस.
चोवीस. दोन. बारा. चौदा.
बघा चोवीस एक चोवीस, चोवीस दोन आठ चार, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पाच एकशे वीस, चोवीस सख, याचा अर्थ आपला पाढा बरोबर आहे.
एकशे चौवेचाळीस. बरोबर.
म्हणजे अतिशय सोप्या पद्धतीने अगदी तुम्ही पन्नासचा घ्या, बावन्नचा घ्या, चोपन्नचा घ्या, छप्पनचा घ्या, कोणताही पाढा या पद्धतीने तयार करू शकतो. करायचं काय, फक्त आपला एकक स्थानच्या अंकामध्ये एकक स्थानचा अंक हा मिळवत मिळवत पुढे जायचं. फक्त ज्या ठिकाणी दोन अंकी संख्या तयार होईल त्या ठिकाणी फक्त एकच स्थानचा अंक लिहायचा आणि दशक स्थानचा हातचा धरायचा आणि पुढे त्या ठिकाणी तो दशक स्थानच्या अंकामध्ये मिळवताना तो ऍड करायचा. बस अशा सोप्या पद्धतीने आपण <coughs> गणितामध्ये उपयोगी पडणारे का पाढे कमी वेळात आपण तयार करू शकतो.
शकतो.
जमतील ना सगळ्यांना तयार करायला?
हो.
ओके, चला.